राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
यंदाच्या उन्हाळ्यात सर्वात निच्चांकी पातळीवर उणे साठ टक्के पोचलेल्या उजनी धरणातील पाणी पातळी आता सुधारू लागली आहे. मागील सात दिवसात धरणात साडेपाच टी एम सी पाणी जमा झाले असून सध्या धरण उणे पन्नास टक्क्यांवर आले आहे. जिल्ह्यात दुष्काळाची तीव्रता वाढलेली असताना उजनी धरणही मायनस साठ टक्के झाल्याने कॅनॉल, बोगदा, उपसा सिंचन योजनांमधून पाणी सोडण्याचा पर्यायही नाहीसा झाला होता. पावसाळा सुरू होताच आठ ते चौदा जून दरम्यान धरण परिसरात चांगलाच पाऊस झाला. त्यामुळे धरणातील पाणीसाठा वाढला असून सध्या धरणात जवळपास सदतीस टी एम सी पाणी आहे, जो सात जूनला एकतीस पूर्णांक त्रेपन्न टी एम सीपर्यंत होता. धरणात सध्या दौंडवरून तीन हजार चारशे क्युसेकचा विसर्ग येत आहे. धरणाची पाणी पातळी प्लसमध्ये येण्यासाठी धरण परिसरात सलग काही दिवस मुसळधार पावसाची गरज आहे. दुसरीकडे पुणे जिल्ह्यात म्हणजेच भीमा खोऱ्यात चांगला पाऊस झाल्यास आणि पुणे जिल्ह्यातील सर्व धरणे पूर्ण क्षमतेने भरल्याने उजनीत येणारा विसर्ग वाढेल. त्यानंतर धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढेल असे जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. परंतु अद्याप भीमा खोऱ्यातील धरणातील पाणीसाठा तळाशीच आहे. त्यामुळे धरणाला प्लसमध्ये येण्यास आणखीन काही दिवस वाट पाहावी लागणार आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.